प्रतिसाद मिळतोय आणि आघाडीसाठी कसं वातावरण राज्यामध्ये दिसतंय?
आता अकोले विधानसभा मतदारसंघासाठी आज शिवस्वराज्य यात्रेची सभा झाली. प्रचंड प्रतिसाद आपण सगळ्यांनी डोळ्यांनी पाहिला. बहुतेक सगळ्या मतदारसंघामध्ये जिथं आम्ही लढण्याची शक्यता आहे त्यातले काही मतदारसंघ आम्ही जाऊ शकलो नाही वेळेअभावी, पण सर्व ठिकाणी अतिशय उत्तम प्रतिसाद आहे.
केंद्रातले मंत्री देखील आता राज्यामध्ये अनेक दौरे करताना दिसतात. अमित शहाचा दौरा झाला, त्यांनी त्याच्यामध्ये म्हटलं की राष्ट्रवादी असेल किंवा पवार असतील किंवा ठाकरेचा पक्ष असेल, यांच्या जे नाराज कार्यकर्ते आहेत किंवा बूथ लेवलचे कार्यकर्ते आहेत यांना बोला, यांना जवळ घ्या, पक्षाच्या मुळावरती घाला घाला.
असं आहे की भारतीय जनता पक्ष हा बूथ पन्ना प्रमुखापर्यंत पोहोचलेला पक्ष आहे असं आम्ही ऐकत होतो, पण लोकसभेला सगळे पन्ने वादळामध्ये उडून गेले. त्यामुळे Maharashtra मध्ये सामान्य माणसाने निर्णय घेतलेला आहे. Maharashtra तले भारतीय जनता पक्ष आणि Maharashtra तले युतीचं सरकार हे काढण्याचं, त्यांना सत्तेतून उतरवण्याचं काम करायचं हा निर्धार सामान्य जनतेने केलेला आहे. त्यामुळे काही केलं तरी जनता निवडणूक हातात घेते हे आम्ही मागच्या निवडणुकीत बघितलं आणि जनतेने एकदा निवडणूक हातात घेतली की चमत्कार होतात. त्यामुळे या सगळ्या सिस्टम्स कुठल्याही वर्क करत नाही.
त्यामुळे त्यांनी देखील निर्धार केलेला दिसतोय. अमित शहानी असं म्हटलंय की पश्चिम Maharashtra किंवा संपूर्ण Maharashtra तल्या जागा आहेत, पश्चिम Maharashtra तल्या पन्नास जागा किमान आपल्याला निवडून आणायच्या आहेत. त्यांची इच्छा पूर्ण
किती म्हटले?
पश्चिम पन्नास जागा, अठ्ठावन्न पैकी
त्यापैकी पन्नास सगळ्या
पश्चिम Maharashtra.
चार कुठल्या सोडल्या हे जाहीर करावं अशी माझी त्यांना नम्र विनंती आहे.
त्यांचं म्हणणं आहे की कमळ
त्यात माझं माझी सीट सोडली आहे का जरा विचारून घ्या.
तर Maharashtra त महिलांना दीड हजार रुपये दिले जात आहे. प्रत्येक महिलेला ते दीड हजार रुपये येत आहे. मात्र दुसरीकडे आपण परिस्थिती पाहिली तर Maharashtra च्या ग्रामीण भागात लोड शेडिंगचा प्रकार पुन्हा एकदा सुरू झाला. काय वाटतं, हा मुद्दा तुम्ही लावून धरा आताच्या ह्या निवडणुकीत?
Maharashtra त लोड शेडिंग चालू आहे. Maharashtra मध्ये विजेच्या संदर्भात अत्यंत प्रचंड हेळसांड या सरकारनं केलेली आहे आणि घोषणा मोठ्या, सोलर एनर्जी देतो, या देतो, त्या देतो, आजच्या वीज देण्याची नौबत सरकारवर पुन्हा यायला लागलेली आहे. सरकारचं हे फेल्युअर आहे. सरकारने इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये लक्ष दिलं असतं तर इतकी परिस्थिती आली नसती, पण आता पुन्हा लोड शेडिंगला Maharashtra ला तोंड द्यायला सुरुवात झालेली असं दिसतंय.
छत्रपती संभाजीनगरमध्ये आज तिसऱ्या आघाडीची पहिली सभा होती. काय वाटतंय, महायुती आणि महाविकास आघाडीचं टेन्शन?
नाही, महा
प्रतिसाद मिळतोय आणि आघाडीसाठी कसं वातावरण राज्यामध्ये दिसतंय.
आता अकोले विधानसभा मतदारसंघासाठी आज शिवस्वराज्य यात्रेची सभा झाली. प्रचंड प्रतिसाद आपण सगळ्यांनी डोळ्यांनी पाहिला. बहुतेक सगळ्या मतदारसंघामध्ये जिथं आम्ही लढण्याची शक्यता आहे त्यातले काही मतदारसंघ आम्ही जाऊ शकलो नाही वेळेअभावी, पण सर्व ठिकाणी अतिशय उत्तम प्रतिसाद आहे.
केंद्रातले मंत्री देखील आता राज्यामध्ये अनेक दौरे करताना दिसतात. अमित शहाचा दौरा झाला, त्यांनी म्हटलं की राष्ट्रवादी असेल किंवा पवार असतील किंवा ठाकरेचा पक्ष असेल, यांच्या जे नाराज कार्यकर्ते आहेत किंवा बूथ लेवलचे कार्यकर्ते आहेत यांना बोला, यांना जवळ घ्या, पक्षाच्या मुळावरती घाला घाला.
असं आहे की भारतीय जनता पक्ष हा बूथ पन्ना प्रमुखापर्यंत पोहोचलेला पक्ष आहे असं आम्ही ऐकत होतो, पण लोकसभेला सगळे पन्ने वादळामध्ये उडून गेले. त्यामुळे Maharashtra मध्ये सामान्य माणसाने निर्णय घेतलेला आहे. Maharashtra तले भारतीय जनता पक्ष आणि Maharashtra तले युतीचं सरकार हे काढण्याचं, त्यांना सत्तेतून उतरवण्याचं काम करायचं हा निर्धार सामान्य जनतेने केलेला आहे. त्यामुळे काही केलं तरी जनता निवडणूक हातात घेते हे आम्ही मागच्या निवडणुकीत बघितलं आणि जनतेने एकदा निवडणूक हातात घेतली की चमत्कार होतात. त्यामुळे या सगळ्या सिस्टम्स कुठल्याही वर्क करत नाही.
त्यामुळे त्यांनी देखील निर्धार केलेला दिसतोय. अमित शहानी असं म्हटलंय की पश्चिम Maharashtra असेल किंवा संपूर्ण Maharashtra तल्या ज्या जागा आहेत, पश्चिम Maharashtra तल्या पन्नास जागा किमान आपल्याला निवडून आणायच्या आहेत. त्यांची इच्छा पूर्ण पश्चिम पन्नास जागा, अठ्ठावन्न पैकी
किती म्हटले? त्यापैकी पन्नास जागा,
पश्चिम Maharashtra.
चार कुठल्या सोडल्या हे जाहीर करावं अशी माझी त्यांना नम्र विनंती आहे.
त्यांचं म्हणणं आहे की कमळ
त्यात माझं माझी सीट सोडली आहे का जरा विचारून घ्या.
तर Maharashtra त महिलांना दीड हजार रुपये दिले जात आहे, प्रत्येक महिलेला ते दीड हजार रुपये येत आहे. मात्र दुसरीकडे आपण परिस्थिती पाहिली तर Maharashtra च्या ग्रामीण भागात लोड शेडिंगचा प्रकार पुन्हा एकदा सुरू झाला. काय वाटतं, हा मुद्दा तुम्ही लावून धरा आताच्या ह्या
Maharashtra त लोड शेडिंग चालू आहे. Maharashtra मध्ये विजेच्या संदर्भात अत्यंत प्रचंड हेळसांड या सरकारनं केलेली आहे आणि घोषणा मोठ्या, सोलर एनर्जी देतो, या देतो, त्या देतो, आजच्या वीज देण्याची नौबत सरकारवर पुन्हा यायला लागलेली आहे. सरकारचं हे फेल्युअर आहे. सरकारने इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये लक्ष दिलं असतं तर इतकी परिस्थिती आली नसती, पण आता पुन्हा लोड शेडिंगला Maharashtra ला तोंड द्यायला सुरुवात झालेली असं दिसतंय.
छत्रपती संभाजीनगरमध्ये आज तिसऱ्या आघाडीची पहिली सभा होती. काय वाटतंय महायुती आणि महाविकास आघाडीचं टेन्शन?
नाही, महा
त्यांनी एक गंभीर आरोप करत एक उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. त्याच्यात त्यांनी म्हटलंय की शाळेची ट्रस्टी आणि तिथली जी सगळी व्यवस्था आहे ही मुलांच्या मानवी तस्करी वगैरे याच्यामध्ये सगळे सहभागी होते, पोर्नोग्राफी वगैरे असा प्रकार चालू होता, असा गंभीर आरोप करत त्यांनी याचिका दाखल केली. एन्काउंटर कुणाला वाचवण्यासाठी?
नाही, खरं म्हणजे साधा विचार मी आपल्या समोर ठेवतो की दोन पोलीस बाजूला आहेत, मी मध्ये आहे, समोर पोलीस आहे, त्याच्या खिशातली रिव्हॉल्वर, त्याच्या कमरेला लावलेली रिव्हॉल्वर मी काढून माझ्या डोक्यावर बुरखा आहे, तरी मी त्याची रिव्हॉल्वर काढली, लोड केली आणि फायर केली. ह्या घटनेला दोन तीन मिनिटं किंवा वीस पंचवीस सेकंद जाऊ शकतात. त्याच्यावर आता प्रश्नचिन्ह उभे राहिले, मी नाही केलेलं, कोर्टाने केलेलं आहे. कोर्टाने पोलिसांच्या या सगळ्या घटनेवर अनेक प्रश्न विचारलेले आहेत, त्यामुळं तो एक वेगळाच प्रश्न आहे. पण हे जी संस्था चालक आहेत किंवा पोलीस विभागाने दिरंगाई केली नोंद करायला एफ आय आर, या दोघांची चौकशी व्हायला पाहिजे की तो जो गुन्हेगार होता त्याने कदाचित या सगळ्या गोष्टींवर प्रकाश टाकला असता किंवा नाही मला माहिती, त्यामुळं तो प्रकाश टाकायला सुरुवात केली असेल म्हणून काही आहे का, या सगळ्या गोष्टीचा विचार आता कोर्ट करेल.
अक्षय शिंदेना दफनवण्यासाठी जमीन मिळत नाहीये. त्यांच्या वकिलांचं म्हणणं आहे उद्या जर पुन्हा मृतदेह उकरायची वेळ आली, काही पुरावे शोधण्याची गरज आली तर ते होणार नाही, त्यामुळे दफन करण्यासाठी जागा मिळत नाही. अक्षय शिंदेना दफन करण्यासाठी जागा मिळत नाही. त्यांच्या वकिलाचं म्हणणं आहे की नंतर काही पुरावे जर शोधायचे असतील तर तो मृतदेह उकरावा लागेल, त्यामुळे दफन करण्यासाठी जागा मिळत नाही.
मला माहिती नाही काय
साहेब, अकोला तालुका आदिवासी तालुका आहे.
पण मला काय आहे, मला सभा आहे पुढची, शेगावला आहे, फार लांब आहे, तुमची जर परवानगी मिळाली मला तर मी मार्गस्थ होतो.
कोल्हापुरामध्ये कोल्हापुरामध्ये हसन कोल्हापुरामध्ये हसन चार वाजले,
सर, अकोला तालुका आदिवासी म्हणून माझा एक शेवटचा प्रश्न. हा तालुका आरक्षित आहे आणि आरक्षित तालुका असल्यामुळे हा आमदार आदिवासी समाजाचा आहे.
कोल्हापुरामध्ये कोल्हापुरात
आदिवासी समाज आणि धनगर समाजावर आपली भूमिका काय? आरक्षणावर आपली भूमिका काय?
धनगर समाज ते म्हणतोय आम्हाला एस टी मध्ये सहभागी केलं जावं.
नाही नाही, आता त्यांनी सरकारकडे मागण्या केलेल्या आहेत, सरकारने त्याविषयी विचार करायचं ठरवलेलं आहे, सरकार त्यांच्याशी बोललेलं आहे, सरकारकडे निर्णय घेण्याची आता अधिकार आहे, सरकारने निर्णय घ्यावा. आम्ही या सगळ्या आरक्षणाच्या बाबतीत सरकारने काहीतरी, आता सरकार त्यांच्याशी बोलले, मराठा समाजाशी बोलले, त्या दोघांशी बोलून त्यांनी काय निर्णय घेतलेला आहे काय नाही, या सगळ्यांच्या गोष्टींच्या विषयी सरकार निर्णय घ्यावा.
हसन मुश्रीफांनी जेलमध्ये गेल्यानंतर असं म्हटलं होतं की माझ्या बायकोच्या अश्रूंची किंमत भाजपला मोजावी लागली. काल जेव्हा कोल्हापुरात अमित शहा त्यांना भेटले.
पहिला प्रश्न. आणि दुसरा, जे आपल्या राष्ट्रवादी पक्षाला सोडून भाजपमध्ये गेले या अशा लोकांना आपण परत राष्ट्रवादीमध्ये घेणार?
असं आहे की पवार साहेबांना सर्व पक्षातली मान्यवर नेते भेटत असतात, बोलत असतात. तर साहेबांनी तर पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली अनेक वर्ष काम केलेलं आहे, त्यामुळे ते त्या ठिकाणी भेटायला गेले असतील. काय कारण आहे किंवा कोणता उद्देश आहे हे आम्हाला कोणाला माहिती नाही. त्यामुळे त्यांनी भेट घेतलेली भेट आहे, अनेक लोक भेटायला जातात, त्यामुळं त्याविषयी मी भाष्य करणं मला माहीत नाही काय चर्चा कशाबद्दल झाली, त्यावर मी बोलणं योग्य नाही. आता दुसरा प्रश्न काय होता?
पहिला प्रश्न तो जो अमित भांगरेंसाठी आज इथं शिलोरोको झालेली आणि भविष्यामध्ये भाजप पक्षामध्ये गेलेले जे काही आमदार आहेत तुम्ही त्यांना गद्दार म्हणून बघता, त्यांना परत पक्षामध्ये घेणार?
हा, दोन दोन फरक आहेत. एक म्हणजे आमच्या पक्षात पवार साहेबांच्या आशीर्वादाने जे निवडून आले आणि ज्यांनी पक्ष सोडला ते गद्दार. यापूर्वी दुसऱ्या कुठल्या पक्षात जर कोणी गेलं असेल आणि त्याचं मतपरिवर्तन झालं असेल किंवा त्याला येऊन आमच्या पक्षात यायचं असेल तर ती गद्दार नाही. त्यांना आलेला तिकडचा अनुभव लक्षात घेऊन त्यांना पुन्हा वाटतं आणि कार्यकर्त्यांना वाटतं की आपण पवार साहेबांच्याच पक्षात जायला पाहिजे होतं, पवार साहेबच योग्य नेते आहेत. त्यामुळे असे काही लोक परत येण्याच्या असे म्हणजे इतर लोक काही, मी मगाशी भाषणात एक उदाहरण सांगितलं, असे
पिचड पिचड जर पिचड जर परत येत असतील तर त्यांचं स्वागत केलं नाही.
पिचड साहेबांनी परत येण्याची इच्छा व्यक्त केलेली नाही, त्यामुळे त्यांनी येण्याची इच्छा व्यक्त करायच्या आधी स्वागत करण्याचा मला काही अधिकार नाही. त्यामुळे इच्छा व्यक्त केल्यावर पवार साहेब त्याच्या बाबतीत योग्य तो निर्णय त्यांच्या बाबतीत घेतील.
बदलापूर प्रकरणात तो आरोप.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारताना अक्षम्य चुका करण्यात आल्या, त्यात भ्रष्टाचार झाला, जी किंमत मोजण्यात आली त्यापेक्षा कितीतरी कमी किंमत ही पुढे पास ऑन करण्यात आली आणि फार मोठ्या प्रमाणात याच्यात गैर गैर गैरकारभार झालेला आहे. आणि त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यात देखील यांनी पैसे खायला सोडले, मग बाकीच्यांचं काय घेऊन बसलाय. त्यामुळं भ्रष्ट राजवटीच्या कडून ते फार आमच्या अपेक्षा नाही आहे. आता त्यांनी वीस कोटी रुपये देऊन पुन्हा पुतळा उभा करण्याचं घोषणा केलेली आहे. वीस कोटी रुपये पुतळा उभा करायला वीस कोटी लागतात का? काय काहीतरी कॉमन सेन्स वापरला पाहिजे. पण मोठ्या घोषणा करणे, मोठ्या रकमा घोषित करणे आणि पुन्हा त्याच्यात मनमानी करणे हे प्रकार सतत प्रत्येक प्रकल्पाबाबतीत यांच्या दिसतात. आज महाराज छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा व्यवस्थित त्या ठिकाणी उभा करायला तिथल्या वाऱ्याचा वेग, तिथल्या पावसाचं पडणारं प्रमाण, तिथल्या समुद्र काठाला येणारे लाटा, तिथे समुद्राच्या काठाला जायचो किल्ला, या सगळ्यांचा आणि तिथल्या नैसर्गिक परिस्थितीचा विचार करायला थोडासा स्टडी करायला वेळ पाहिजे.
संशोधन केलं पाहिजे, त्यानंतर ते पुतळ्याच्या योग्य प्रमाणे स्ट्रक्चर उभं करण्यासाठी डिझायनिंग केलं पाहिजे. पुतळ्या सहजासहजी गडबडीत निवडणुकांकडे तोंड बघून निवडणुका आहेत म्हणून गडबडीत घोषणा करून उभा करू नका, नाही तर पुन्हा काहीतरी घोटाळा होईल. त्यामुळे जरा शांतपणे सरकारने घाबरून जाऊ नये, कारण सरकारची अक्षम्य चूक Maharashtra मान्यच करणार नाही. पुतळा उभा करताना आता पुन्हा तीच चूक करण्याचा प्रयत्न होऊ नये.
आज शिवस्वराज आज शिवस्वराज्य.
बदलापूर प्रकरणामध्ये एक नवीन.